नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता कापसाची लागवड झाल्यानंतर कापसाच्या पिकामध्ये असा असावा खताचा पहिला डोस. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की कापसाची लागवड झाल्यानंतर कापसाच्या पिकामध्ये असा असावा खताचा पहिला डोस. मग कापसाच्या पिकाला पहिला डोस जेव्हा खताचा आपण देणार त्यावेळी त्या काळी कोणत्या खताचं कॉम्बिनेशन वापरायला हवं आणि पहिला डोस देत असताना कापसाला कोणत्या मूलद्रव्यांची गरज आहे आणि ही गरज जर योग्य पद्धतीने पार पाडण्यात आपण यशस्वी झालो तर शंभर टक्के आपण या वर्षी कापसाचे विक्रमी उत्पादन मिळवल्याशिवाय मागे हटणार नाही. मग जर आपल्याला यावर्षी कापसाचे विक्रमी उत्पादन मिळवायचे असेल तर कापसाची लागवड झाल्यानंतर आपल्याला असा द्यायचा आहे कापसाच्या पिकाला खताचा पहिला डोस. खताचा पहिला डोस देत असताना कोणत्या खताचा वापर किती प्रमाणात आणि कसा करायचा, याचा पिकाला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि जर आपल्याकडे एखादा खत मिळत नसेल तर त्याला पर्याय कोणता उपलब्ध आहे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज उलगडणार आहे. यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर आपण शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा.
राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. यामुळं आपण कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की कापसाची लागवड झाल्यानंतर असा असावा कापसाच्या पिकाला खताचा पहिला डोस. आता खताचा पहिला डोस देत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची हे समजून घेण्यापूर्वी आपल्या कापसाच्या पिकाला कोणत्या खताची व कोणत्या मूलद्रव्याची आवश्यकता असते आणि हे मूलद्रव्य कोणत्या खतात असते हे बघणं गरजेचं आहे. आपण जर या ठिकाणी प्राथमिक अन्नद्रव्यांचा विचार केला तर प्राथमिक अन्नद्रव्यांमध्ये नायट्रोजन, फॉस्फोरस आणि पोटॅशियम यांचा समावेश होतो. आपल्या भाषेत सांगायचं झालं तर नत्र, स्फुरद आणि पलाश. लक्षात घ्या, एखाद्या वेळेस आपण जर हे देण्यामध्ये असक्षम झालो किंवा आपल्याच्यानं कापसाच्या पिकाला जर योग्य प्रमाणात खताचा पहिला डोस मिळाला नाही तर कापसाच्या वाढीवरती व पर्यायाने कापसाच्या उत्पादनावरती याचा प्रतिकूल परिणाम होत असतो. म्हणून कापसाचा पहिला डोस हा अत्यंत काटेकोरपणे देणं गरजेचं आहे. म्हणून आता कापसाचा पहिला डोस देत असताना कशाची आवश्यकता कापसाच्या पिकाला आहे हे समजावून सांगतो. कापसाच्या पिकाला पहिला डोस देत असताना कापसाच्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फोरस आणि पोटॅशियम या तिन्ही मूलद्रव्यांची मोठ्या प्रमाणात गरज असते. शिवाय मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे की ज्यामुळे भविष्यात जो लाल्याचा प्रादुर्भाव होतो त्याचाही आपण इथं बंदोबस्त करू शकतो. मग आपल्याला या अन्न घटकांचा किंवा या अन्नद्रव्यांचा पुरवठा कोणत्या खतातून होतो यासाठी मी आपल्याकरिता अभ्यास करून चार फॉर्म्युले आणले, चार कॉम्बिनेशन. मग यापैकी जो फॉर्म्युला आपल्याकडे सूट होतो त्याचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. फॉर्म्युला नंबर एक, तर या फॉर्म्युल्यामध्ये खताचा जो डोस असतो तो खताचा डोस मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला डी ए पी म्हणजे डाय अमोनिया फॉस्फेटचा वापर करायचा आहे. आता डाय अमोनिया फॉस्फेट म्हणजे काय की याच्यामध्ये अठरा टक्के नायट्रोजन असते आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस असते आणि शून्य टक्के पोटॅशियम असते. म्हणजे या खताचा जर तुम्हाला वापर करायचा किंवा हा डोस द्यायचा असेल कापसाच्या पिकाला तर या ठिकाणी आपल्याला पोटॅशियम हे वेगळ्या पद्धतीनं द्यावं लागते. म्हणजे आपल्याला मेरॉफ पोटॅश म्हणजे एम ओ पी आपण म्हणतो ते वेगळं द्यावं लागेल आणि सोबत मॅग्नेशियम सल्फेट. आता कॉम्बिनेशन सांगतो. एकरी कापूस पिकासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, खताचा जो पहिला डोस द्यायचा डी ए पी, तर डी ए पी पन्नास किलो घ्या. या ठिकाणी पंचवीस किलोच्या आसपास आपण मिरॉफ पोटॅश घ्या आणि दहा किलो मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे. यामुळे आपल्या कापसाच्या पिकाची जी काही गरज असते ती सहजासहजी भागवल्या जाते. तुम्ही म्हणाल की सर पोटॅशियमचं काम तर बोंड परिपक्व करण्यासाठी असते, मग ते मागून दिलं तर चालते का? लक्षात घ्या मित्रांनो, जमिनीतून दिला जाणारा कोणताही खत हा पिकापर्यंत पोहोचण्यासाठी एक विशिष्ट कालावधी लागतो की आज दिला तर उद्या त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत, म्हणून आपल्याला काय करावं लागतंय, हा डोस भेसळ डोस म्हणून सोबतच द्यावा लागतो. तर पहिला डोस जो त्याचा फॉर्म्युला सांगतो. आपल्याला डी ए पी घ्यायचा आहे, डाय अमोनिया फॉस्फेट जे ते एकरी पन्नास किलो, पंचवीस किलो मिरॉफ पोटॅश एम ओ पी म्हणतो आणि दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट. आता काही जण म्हणतील सर आम्हाला मार्केटमध्ये डी ए पी उपलब्ध होत नाही, दुसरा फॉर्म्युला आहे का? तर या ठिकाणी आता दुसरा फॉर्म्युला तुम्हाला सजेस्ट करत आहे. याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीसचा आपण वापर करू शकता. याच्यामध्ये दहा टक्के नायट्रोजन आहे, सव्वीस टक्के याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि सव्वीस टक्के पोटॅशियम आहे. म्हणजे तुम्हाला इथं वेगळं पोटॅशियम देण्याची आवश्यकता नाही. मग हा डोस कोणत्या पद्धतीने द्यायचा आणि प्रमाण काय घ्यायचं लक्षात घ्या. दहा सव्वीस सव्वीस जर खत असेल म्हणजे आपल्याकडे डी ए पी नाही, तर या ठिकाणी आपल्याला एकरी पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस घ्यायचे आणि दहा किलो या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे. बस, इथं काही वेगळं पोटॅश वगैरे देण्याची आवश्यकता नाही. हा पण एक जबरदस्त फॉर्म्युला आहे आणि हा शेतकऱ्यांमध्ये सर्वात जास्त पसंती केला जाणारा हा फॉर्म्युला या ठिकाणी आहे. हा दुसरा डोस आहे. आता काही जण म्हणतील सर आमच्याकडे पहिला पण उपलब्ध होत नाही, दुसरा पण उपलब्ध होत नाही, एखादा तिसरा आहे का फॉर्म्युला? हो, तिसरा पण आहे. तिसरा सांगतो तुम्हाला आता, बारा बत्तीस सोळा.
याच्यात बारा टक्के नायट्रोजन, बत्तीस टक्के फॉस्फरस आणि सोळा टक्के याच्यात पोटॅशियम असते. तर याचा वापर करत असताना आपल्याला काय करायचं आहे, एकरी पंच्याहत्तर किलो बारा बत्तीस सोळा घ्यायचं आहे, कारण वेगळं पोटॅशियम देण्याची गरज नाही. आणि प्लस त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो द्यायचे. म्हणजे यामुळं काय होईल की आपल्या पिकाला नायट्रोजन व्यवस्थित मिळेल, फॉस्फरस व्यवस्थित मिळेल, पोटॅशियम मिळेल आणि मॅग्नेशियम सल्फेट सुरुवातीला दिल्यामुळे लाल्याचा जो अटॅक आहे त्याला आपण येण्याची वाट न बघता अगोदरच रोखू शकतो. चौथा आणि शेवटचं कॉम्बिनेशन, तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो, वीस वीस झिरो तेरा हा जर खत आपल्याला मिळत असेल तर वीस वीस झिरो तेरामध्ये वीस टक्के नायट्रोजन आहे, वीस टक्के याच्यामध्ये फॉस्फरस आहे, शून्य टक्के पोटॅशियम आहे म्हणजे पोटॅशियमच नाही आहे आणि तेरा टक्के सल्फर आहे. तर हा डोस जर वापरायचा म्हणाल तर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम नसल्या कारणास्तव पोटॅशियम वेगळं घ्यावं लागेल, म्हणजे मिरॉफ पोटॅशचा वापर करावा लागेल. तर आपण काय करायचं लक्षात घ्या मित्रांनो की जे आपलं कॉम्बिनेशन आहे वीस वीस झिरो तेरा, तर हे घ्या मित्रांनो पन्नास किलो एकरी, म्हणजे एकरी कापूस पिकासाठी आपल्याला वीस वीस झिरो तेरा घ्यायचे पन्नास किलो. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे बघायला गेलं तर पोटॅशियम याच्यामध्ये नाही म्हणून आपल्याला मिरॉफ पोटॅश घ्यायचे पंचवीस किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट हे प्रत्येक ह्याच्यात वापरायचे ते असणारे मित्रांनो दहा किलो. तर हे चार कॉम्बिनेशन आहेत मित्रांनो की बाबा आपल्याकडे यापैकी कोणतं खत उपलब्ध होते ते बघा. शेतकरी मित्रांमध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध असणारा जो फॉर्म्युला आहे तो आहे दहा सव्वीस सव्वीसचा. तर तुम्ही वरीलपैकी कोणताही फॉर्म्युला वापरू शकता, काही फरक नाही, फक्त उन्नीस वीसचा फरक आहे. तर यामुळे मी कॉम्बिनेशन तुम्हाला सेट आउट करून दिले आणि या कॉम्बिनेशनचा वापर करून आपण खूप आरामशीर पद्धतीनं आपल्या कापसाच्या पिकाला एक आठ ते पंधरा दिवसामध्ये जेवढं लवकर होईल तेवढं लवकर द्या. तर हा भेसळ डोस देऊ शकतात आणि जमिनीत ओलपावूनच भेसळ डोस द्या, कारण खतात थोडं त्या ठिकाणी गरमी जास्त असते. तर यानुसार जर कॉम्बिनेशन वापरलं आणि त्यासोबतच जर आपण वेळोवेळी समजा हवेतून जर एकोणीस एकोणीसची फवारणी, त्यासोबत बारा एक्स झिरो, झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास या चार कॉम्बिनेशनचा जर भविष्यात वापर केला तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो यावर्षी तुमचं कापसाचं विक्रमी उत्पादन म्हणजे एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळवण्यापासून आपल्याला कुणी रोखू शकणार नाही. तर हा कापसाचा खताचा असणारा पहिला डोस जो की लागवडीनंतर द्यायचा आहे, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. याच पद्धतीने मी तुम्हाला कापसाचा दुसरा डोस आणि कापसाचा तिसरा डोस खताचा जो आहे तो कॉम्बिनेशन आणणार आहे आणि सोबतच तुम्हाला कापसाची पहिली फवारणी, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी फवारणी यामध्ये कोणते कंटेंट घ्यायचेत, का घ्यायचेत आणि किती प्रमाणात घ्यायचेत व याचा फरक कशा पद्धतीने पडतो सगळं समजावून सांगणार आहे. यामुळं मित्रांनो तुम्हाला यावर्षी कापूस उत्पादनात विक्रम करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला अशी आशा करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.